लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी लातूरच्या अतिशय प्राईम लोकेशनवर बनलेल्या नवीन प्लॉटिंगमधील भरपूर plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहे त्या रोडची साईज दोनशे फूट आहे. हा रोड लातूरमधून औशाकडे जाणारा नॅशनल हायवे आहे. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत त्याच्या राईट साईडला मोटेगावकर सरांचे हायस्कूल बनत आहे. ज्या ठिकाणी ॲरो मार्क आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी मोटेगावकर सरांचे हायस्कूल बनत आहे. आत्ता आपण सध्या औसा रोडवर खोपेगाव चौकामध्ये उभे आहेत. या मेन औसा रोडवरून आतमध्ये जाणार आपण हा गंगापूर रोड पाहू शकतात. हा गंगापूर रोड पन्नास फूट साईजचा मेन रोड आहे. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी भरपूर बोर्ड सुद्धा लावलेले आपण पाहू शकतात. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. मेन औसा रोड पासून गंगापूर रोडनी पाचशे मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला जाणारा आणखी एक चाळीस फूट साईजचा रस्ता पाहू शकतात. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहेत ही प्लॉटिंग गंगाई मंगल कार्यालयाच्या एकदम पाठीमागच्या बाजूला आहे. या रोडला ओळखण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गंगाई नगर आणि गंगाई मंगल कार्यालयाचा लावलेला बोर्ड आपण पाहू शकतात. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहेत त्याच्या एकदम बाजूला ड्रोना डिफेन्स अकॅडमी सुद्धा बनलेली आपण पाहू शकतात. समोरच्या बाजूला आपण ड्रोना डिफेन्स अकॅडमी पाहू शकतात. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहेत ही प्लॉटिंग लातूरच्या नवीन बनत असलेल्या सर्वात Vip एरियातील प्लॉटिंग आहे. ड्रोना डिफेन्स अकॅडमीच्या समोरच्या रोडनी फक्त ड्रोना डिफेन्स अकॅडमी पासून दोनशे मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला जाणारा रस्ता पाहू शकतात. या रस्त्याची साईज ही तीस फूट आहे. हा रस्ता आपल्या प्लॉटिंगकडे जाणारा मेन रस्ता आहे. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहे त्याच्या एकदम जवळच लाईटची आलेली पोल सुद्धा आपण पाहू शकतात. आज आपण पाहायला आलेली प्लॉटिंग या ठिकाणी आपण समोर पाहू शकतात. या प्लॉटिंग मधील काही plot हे आधीच विक्री झाले आहेत, काही plot विकायचे आता सध्या बाकी आहेत. या प्लॉटिंग मधील जे plot विक्री होण्याचे बाकी आहेत तेच plot मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या प्लॉटिंगच्या समोरचा आपण हा तीस फूट साईजचा रस्ता पाहू शकतात. ही संपूर्ण प्लॉटिंग सात पाणी एन ए आणि लेआउट सँक्शन प्लॉटिंग आहे. या ठिकाणी सुद्धा आपण प्लॉटिंगच्या समोर असलेले लाईटचे पोल पाहू शकतात. या प्लॉटिंगमध्ये एक रोडचे आणि दोन रोडचे सर्व plot विक्री होण्याचे बाकी आहेत. या प्लॉटिंगमध्ये आपण लावलेली या ठिकाणी झाडे सुद्धा पाहू शकतात. या प्लॉटिंगच्या समोर जो हा तीस फूट साईजचा रस्ता आहे या रस्त्यापासून आतमध्ये जाणारा आपण हा पंचवीस फूट साईजचा रस्ता सुद्धा पाहू शकतात. या पंचवीस फूट साईजच्या रस्त्याला लागून असलेले plot आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सुरुवातीला आपण या बाजूचा कमर्शियल plot पाहू. या कमर्शियल प्लॉटला एका बाजूने तीस फूट आणि समोरच्या बाजूने पंचवीस फूट असे दोन रोड टच आहेत. या कमर्शियल प्लॉटची दिशा ही पूर्व आणि दक्षिण आहे. या प्लॉटिंगमधील प्लॉटची कमीत कमी साईज ही चौदाशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट पासून ते जास्तीत जास्त एकोणीसशे सत्याहत्तर स्क्वेअर फूट पर्यंत वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. या ठिकाणच्या प्रत्येक प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला सिमेंटचे लावलेले आपण पोल पाहू शकतात. या ठिकाणी प्रत्येक प्लॉटचा नंबर समजण्यासाठी नंबरचा दगड सुद्धा प्रत्येक प्लॉटच्या मध्यभागी लावला आहे. कॉर्नरचा plot सोडता या बाजूला जितकेही plot आहेत त्या सर्व प्लॉटच्या समोरच्या बाजूला पंचवीस फूट साईजचा रोड आहे.
या बाजूच्या सर्व प्लॉटची दिशा ही पूर्व दिशा आहे. ही प्लॉटिंग सिडको सात पाणी एन ए आणि लेआउट सँक्शन असलेली खूपच सुंदर आणि एकदम चांगली प्लॉटिंग आहे. ही प्लॉटिंग राजीव गांधी चौकापासून दोन किलोमीटर अंतरावर आणि छत्रपती चौकापासून अंदाजे एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. ही प्लॉटिंग औसा रोडवर खोपेगाव चौकापासून फक्त अंदाजित सातशे ते आठशे मीटर अंतरावर आहे. या प्लॉटिंगचे संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असं या प्लॉटिंगच्या मालकाने आम्हाला सांगितलं आहे. या प्लॉटिंगमधील कोणताही plot विकत घेण्यासाठी आणि त्याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणतीही बँक लोन सुद्धा देईल. या प्लॉटिंगमध्ये या रोडच्या या बाजूला असलेले सुद्धा आपण plot पाहू शकतात. या प्लॉटची दिशा ही पश्चिम दिशा आहे. ही संपूर्ण प्लॉटिंग पेठ गावाच्या हद्दीमध्ये येते. या प्लॉटिंगचा गट नंबर हा एकशे एकोणसाठ आहे. या प्लॉटिंगला पूर्णपणे पाहता ही प्लॉटिंग खूपच सुंदर आणि एकदम मोक्याच्या ठिकाणची प्लॉटिंग आहे. त्यामुळे आपण या प्लॉटिंगमधील plot हे लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. या प्लॉटिंगचा पूर्ण पत्ता म्हणजेच गंगाई मंगल कार्यालयाच्या एकदम पाठीमागच्या बाजूला, ड्रोना डिफेन्स अकॅडमी पासून एकदम जवळ, गंगापूर रोड, खोपेगाव चौकापासून एकदम जवळ, ausaroad, Latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.